नमस्कार, मी अजितानंद साळसकर. Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. ठाण्यामध्ये एक आगळा वेगळा असा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये सर्व महिला यांच्या हातात एक फुगा देण्यात आला आणि प्रत्येक महिलेला एका गाण्याच्या धूनवरती नाचायला भाग पाडलं आणि त्या त्यामध्येच प्रत्येकाने आपला फुग्याचं संरक्षण करायचं आहे. आणि जो लास्टच्या तीन महिला ह्या ज्या जो फुगा आहे तो अबाब अब अबाधित ठेवण्यासाठी सफल झाल्या त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असा तीन क्रमांक देण्यात येतील असं जाहीर करण्यात आलं. त्याप्रमाणे महिलांनी याचा सुखद आनंद घेतला. प्रत्येकाने आपला फुगा वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आपला आनंद दुगणित करण्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सर्वांना एकदा परत आपल्यात किती धाडस आहे आणि आपण आपला फुगा कसा वाचू शकतो याचं एक जिवंत उदाहरण या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळालं. आणि प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरती अत्यंत सोज्वळ असा हसू आपणाला पाहायला मिळत आहे आणि या महिला एकदम आपल्या आनंदाच्या भरात आपला फुगा वाचवण्याचा प्रयत्न करतायत. हौशी मौजीने नाचताना आपल्याला ही प्रत्येक स्त्री दिसते. पाहूया किती जणांनी आपला हा जो हातातला फुगा आहे तो वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. यात महिला आहेत, काही मुली आहेत आणि हा आनंद घेण्यासाठी सगळ्यात तत्पर आहेत. तुम्ही पाहताय एकदम ठाण्यातील हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक महिलांच्या हातात आपण फुगा पाहताय. आपला फुगा वाचवण्याचा प्रयत्न प्रत्येक महिला करते, परंतु त्याच्यातल्याच काही महिला आपला फुगा फोडण्याच्या तयारीत आहेत. आता आपल्याला पाहायचं आहे की कोण ह्यामध्ये सफल होत आहे आणि आपला फुगा वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण पाहताय अतिशय सुंदर असा हा क्षण आहे. या महिलांमध्ये लागलेली जी हुज्जत आहे ते आपण पाहताय.
मी मुद्दामच माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून टिपलेले हे काही क्षण आहेत. आपण पाहताय अवघ्या महिलांच्या हातातच आता फुगा राहिलेला आहे, परंतु अनेक महिलांचं धाडस पाहता आपला फुगा वाचवण्याचा प्रयत्न <coughs> यामध्ये झालेला आहे. काही महिला आनंदाच्या भरात नाचतायत, आपण पाहताय. आणि ह्या उंच ज्या ताई आहेत त्यांनी खूप जणांना आपला <laughs> खूप जणांचा फुगा हवेतच फोडलाय. आणि ऑर्केस्ट्रा आयोजक आहेत, त्यांनी ज्या महिला ज्या दहा महिला वाचलेत त्यांना आता ह्या रशीच्या साह्याने त्यांना आत प्रवेश दिला आहे. ह्याच महिलांमध्ये एक दोन तीन असे नंबर काढण्यात येतील. हा आनंद घेण्यासाठी सर्व महिला आता तत्पर आहेत. पाहूया, काही क्षणाची वेळ आहे, या वेळेमध्ये कोणती महिला, कोणत्या तीन भाग्यवंत महिला या बक्षिसासाठी पात्र ठरतायत. थोडीशी महिलांमध्ये थोडीशी मस्ती आहे, आपण पाहताय, परंतु आता आपल्याला काही लक्ष क्षण उरलेत. या क्षणामध्ये पाहूया कोण पहिल्या, दुसऱ्या आणि तिसरी तिसऱ्या क्रमांकाचा मार्क मान मानकरी ठरणार आहे. काही क्षणच आहेत, या क्षणामध्ये आपल्याला पाहायचं आहे. महिलांना वारंवार सूचना देण्यात येते की आपण आपल्या जागेवरतीच राहून या संधीचा फायदा घ्यायचा आहे. बघूया कोणत्या महिला फुगा वाचवण्याच्या परिस्थितीत आहेत. आता अवघ्या बोटावरती मोजण्याएवढ्याच महिला राहिल्यात. तर आपण आता ह्यामध्ये पाहायचं आहे कुठली महिला यशस्वी ठरते आणि आपला जो फुगा आहे तो वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जो फुगा वाचवण्याचा प्रयत्न करेल तो पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरेल. आणि ही जी उंच ताई होती, या ताईच्या हातातील फुगा आता फुटलेला आहे. आता ह्या महिला राहिल्यात, यामध्ये बघूया कोणासाठी हा क्रमांक जाणार आहे. अतिशय काही क्षण उरलेत, या क्षणामध्ये आपल्याला पहिला, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्रमांक आपल्याला निवडायचे आहेत. त्यामधील काही क्षणातच आपल्याला याचा रिझल्ट मिळणार आहे आणि जो विजेता असेल त्यास रोख बक्षीस देण्यात येईल. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक असे तीन क्रमांकाची बक्षिसं या खेळामध्ये देण्यात येतील. धन्यवाद.